शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो @agricossArjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत कलिंगडविषयी. कलिंगड, टरबूज ज्याला वेगवेगळ्या नावानं वेगवेगळ्या ठिकाणी ओळखलं जातं.
गाव
तर सध्याची जी कलिंगडामध्ये जी परिस्थिती आहे ती बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट हे 40 दिवसापासून ते 70 ते 75 दिवस असे या परिस्थितीमध्ये बरेच प्लॉट आलेले आहेत.
पुरं प्लॉट
तर त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण याच्यामध्ये प्रमुख काही विषयांवर चर्चा करणार आहोत. जसे की टरबुजाची साईज का होत नाही, भारीतले भारी खतं देऊनसुद्धा बऱ्याचदा काय होतं, पाहिजे तशी साईज मिळत नाही. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण लगेच सुरुवात करूया. तर साईज का बनत नाही याचं मुख्य कारण, सोबतच कोणकोणते खतं आणि ते कशा कशा प्रकारे दिले गेले पाहिजे, त्याचं एक नियोजन कुठे ना कुठं तरी चुकतं. कारण काय होतं, कलिंगड हे जे पीक आहे हे 90 दिवस हार्डली त्याला लागतात हार्वेस्टिंगला यायला. शॉर्ट म्हणजे कमी कालावधीचं हे पीक आहे, त्यामुळं याचे जे खत नियोजन आहे हे करणं वेळोवेळी करणं आणि नियमित करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. जर आपण व्यवस्थित खत नियोजन केलं नाही किंवा आपण खत द्यायला लेट झालो, बऱ्याचदा काय होतं शेतकरी मित्र आपले 80 दिवस 75 दिवस झाले तरी त्याला खतं देत असतात सोडायसाठी. आता आपण कोणतं जरी खत दिलं, वॉटर सोल्युबल जरी असलं तरी त्याला अपटेक व्हायला आणि कार्य करायला कमीत कमी 4 ते 5 दिवसाचा वेळ हा जातोच, आणि त्याच्यानंतर ते अपटेक व्हायला सुरुवात होतं आणि नंतर ते आपल्या झाडावर किंवा आपल्या फळाच्या साईजवर ते इफेक्ट दाखवायला सुरू होतं. त्यामुळं खताचं नियोजन हे जेवढ्या लवकर आणि अर्ली आणि व्यवस्थित जर आपण केलं तर त्याचे फार चांगले रिझल्ट मिळतात. त्या हिशोबानंच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की कोणकोणते खतं आणि कोणकोणत्या वेळोवेळी आणि कोणत्या कालावधीत ते दिली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचे 100% रिझल्ट मिळेल. त्याच व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण ती डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या @agricossArjuna या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट किंवा 40 दिवसाचे, 50 दिवसाचे, 60 दिवसाचे, 70 दिवसाचे असेल तर त्यांनी या इथून असं नियोजन करायचं आहे. ज्यावेळेस आपला प्लॉट हा 40 दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला त्याला सर्वप्रथम ह्युमिक ॲसिड याची ड्रेंचिंग करून घ्यायची किंवा ड्रिपने सोडून घ्यायचं आहे. त्यांना काय होईल, जे आपलं आतापर्यंत जे टाकलेलं खत आहे ते अपटेक व्हायला त्याला फार चांगली मदत होईल, पांढरी मुळी खूप चांगली ॲक्टिवेट होईल. ज्यावेळेस आपला प्लॉट हा 45 दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला इंडिकेमचं 04247 हे नक्की सोडून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर ज्यावेळेस आपला प्लॉट हा 55 दिवसाचा होतो, 50 ते 55 दिवस, त्यावेळेस आपल्याला त्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन देऊन घ्यायचं आहे. त्यांना काय होणार आहे, तुमचे फळं जे वेडेवाकडे होतात किंवा जी क्रॅकिंग येते किंवा जी ग्रीनरी कमी असते ती मेंटेन राहणार आहे. तुमचा येलाचा शेंडा चांगला राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला साईज घ्यायला खूप चांगलं ते मदत करणार आहे. कॅल्शियम जर आपण प्रॉपर दिलं तर पोटॅशचा अपटेक चांगला होतो आणि आपली साईज बनवायला फार चांगलं ते मदत करतं. कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला प्लॉट हा 60 दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला 0-47-48 हे इंडिकेमचं खत देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून ते खत असं आहे की जे फॉस्फरस आणि पोटॅशची त्याच्यात मात्रा खूप चांगल्या प्रमाणात आहे आणि ते साईजला फार चांगलं मदत करतं. आणि 60 दिवसाचं ज्यावेळेस आपला प्लॉट असतो त्यावेळेस आपली पूर्ण सेटिंग झालेली असते आणि साईज घ्यायला प्लॉट हा पूर्णपणे तयार असतो. त्यावेळेस जर आपण 0-47-48 दिलं तर त्याचे फार चांगले रिझल्ट येतात. त्याच्याऐवजी तुम्ही 0-40-37 हे धनश्रीचं पण देऊ शकता. दोन्हीपैकी एक आपल्याला 2.5 ते 3 किलो देऊन घ्यायचं आहे एकरी. त्याच्यानंतर 5 दिवसांनी आपल्याला मान्सून ॲग्रोचं जे K44 येतं, 65 दिवसाचा ज्यावेळेस आपला प्लॉट होतो त्यावेळेस मान्सून ॲग्रोचं K44 हे देऊन घ्यायचं आहे. आणि K44 झाल्याच्या नंतर आपल्याला 3 ते 4 दिवसांना त्याला एक कॅल्शियमचा आणि बोरॉनचा परत एक ड्रेंचिंगने किंवा ड्रिपने सोडायचा आहे, जेणेकरून आपला जो शेवटचा जो हात आहे तो पोटॅशचा जाईल आणि जे ऑक्साईड फॉर्ममधलं पोटॅश असल्यामुळं त्यांना साईज फार चांगली बनते आणि आपल्याला त्याचे फार चांगले रिझल्ट येतात. तर असे हे 3 ते 4 प्रकारचे आपण जर नियोजन केलं आणि 65 दिवसाच्या आत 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 आपलं जर पूर्ण खत सोडून घेतलं तर आपल्याला त्याचे येणाऱ्या जे 10 ते 15 दिवस आहे त्यामध्ये फार चांगले रिझल्ट मिळतात आणि आपल्या जी साईज आहे, जी अपेक्षित साईज आहे ती आपल्याला फार चांगल्या प्रमाणात मिळते. मित्रांनो, बऱ्याचदा शेतकरी मित्र काय करतात, लेट होतात खतं सोडण्यासाठी. 70 दिवसाचा 75 दिवसाचा प्लॉट होऊन जातो तरी ते खतं देत असतात आणि मग ती मुळी त्याची कमजोर झालेली असते, अपटेक कमी होतो आणि प्लॉट लगेच हार्वेस्टिंगला येतो 8 ते 10 दिवसात आणि त्याचे अपेक्षित परिणाम आपल्याला मिळत नाही. त्यामुळं आपलं जे खताचं नियोजन आहे हे आपल्याला ज्यावेळेस आपली सेटिंग पूर्ण होऊन जाते, ज्यावेळेस आपला 40 दिवसाचा प्लॉट झालेला असतो त्यावेळेस आपली सेटिंग पूर्ण झालेली असते. त्याच्यानंतर आपल्याला नत्रयुक्त खतंही द्यायचीच नाही आहे, फार कमी प्रमाणात द्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण कॅल्शियम नायट्रेट सोडतो त्यामध्ये मुबलक प्रमाणात नत्र असल्यामुळं त्याच्यातून आपल्या पिकाची नत्राची जी आहे ती भागून जाते. त्यामुळं आपल्याला फक्त फॉस्फरस आणि पोटॅशयुक्तच खतं देऊन घ्यायची आहे आणि स्प्रेमधून एखादा मायक्रोन्यूट्रिएंटचा हात द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या वेलेची जी क्वालिटी आहे ती मेंटेन राहील. आणि बुरशीनाशकं आपल्याला नियमितपणे फवारायची आहे, जेणेकरून विल्टिंग वगैरे येणार नाही. तर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की दाबा.